पंधरा सुटला. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली, तरी पण कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. कोण झाला सीमेला पात्र? आड्याल होता येवलेवाडीकर आणि पड्याल होते माळशिरसकर. वळवा पंधरा वळवा.
घ्या सोळा लावून घ्या, सोळा लावून घ्या. एक होते भैरवनाथ आई तुळजाभवानी प्रसन्न तांबवे, दोन होते गगनगिरी महाराज प्रसन्न देवाडावर करमाळे किल्ले मच्छिंद्रगड आदत किंग सुंदर आणि सोन्या, तीन होते भैरवनाथ प्रसन्न श्री सुरेश कुडे करांडेवाडी नेताजी माने वरुड, चार होते रोहित.